nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मराठा सेवा संघाच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात येणाऱ्या जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याची तयारी जय्यत करण्यात आली आहे. यानिमित्त जिजाऊ सृष्टी आणि राजमाताचे जन्मस्थान असलेला राजवाडा नटला असून मुख्य सोहळा 12 जानेवारीला पार पडणार आहे. या सोहळ्याला राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार प्रतापराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर यांचे मुख्य मार्गदर्शन आणि विविध पक्षीय नेत्यांची मांदियाळी यंदाच्या सोहळ्याचे आकर्षण ठरणार आहे. तर या सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील आमंत्रित करण्यात येणार असल्याचे माहिती राजे लखुजी राजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांनी दिली आहे.
जय जिजाऊ. येत्या 12 जानेवारी रोजी जिजाऊ जन्मोत्सव सिंदखेडराजा येथे मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे आणि यासाठी भारतभरातून जिजाऊ भक्त मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत असतात. मी निर्भीड स्वराज्य व RNO न्यूजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक आवाहन करेल की जिजाऊ भक्तांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हजर व्हावं. त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान हे सुद्धा नाशिक या ठिकाणी येत आहेत. तर नाशिकवरून सिंदखेडराजा अतिशय जवळ आहे. तर मी जिजाऊचा माहेरचा वंशज म्हणून त्यांना एक आव्हान करतो की आपण सुद्धा जिजाऊ मासाहेबांच्या दर्शनासाठी यावं आणि त्यांचे आशीर्वाद आपण या ठिकाणी घ्यावेत. धन्यवाद.
जय जिजाऊ. जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 2024च्या पूर्वतयारीच्या दृष्टीने आयोजन समितीचे हजारो कार्यकर्ते झटत आहेत. आपण जे पाहतात मागे जिजाऊंचा जो स्टॅच्यू आहे हा के रमेश कर्नाटक यांनी निर्माण केलेला आहे. त्यांनीसुद्धा यावर्षी सेवा दिलेली आहे आणि यावर्षीचं जे आकर्षण आहे ॲनामॉर्फिक स्कल्पचर, त्याचंसुद्धा काम पूर्णत्वाकडे झालेलं आहे. आणि या जन्मोत्सव सोहळ्यासाठी 400 बुक स्टॉल आणि 100 भोजन स्टॉलची निर्मितीसुद्धा केलेली आहे. वेगवेगळ्या भक्तांच्या निवासासाठी आपण निवास व्यवस्थासुद्धा केलेली आहे. गावागावातील घराघरामध्ये, कारण हे गाव धड खेडे नाही धड शहर नाही, तर जिजाऊ भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये तेव्हा आयोजन समितीने काही लोकांच्या घरामध्ये व्यवस्था केलेली आहे. जिजाऊ सृष्टीवर बरीचशी निर्मिती झालेली आहे. <clears throat> अशा पद्धतीचं आपण हे आयोजन केलेलं आहे. यावर्षीचा जो जिजाऊ जन्मोत्सव सोहळा राहील त्यामध्ये 11 जानेवारीला आपण दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव व मशाल यात्रेचं सुद्धा यावर्षीसुद्धा आयोजन आहे. 13 व 14 जानेवारीला चोखामेळा महाराज इथंसुद्धा दरवर्षीप्रमाणे आयोजन केलेलं आहे. आणि यासाठी आपण जे जे व्यवस्था तिथं करता येईल, कारण ही फक्त विचार आणि विचारांची जत्रा असते. आपण जे पुस्तकांचे स्टॉल असतात या पुस्तकांच्या स्टॉलची जे आपण निर्मिती केलेली आहे यामध्ये प्राधान्य त्यांना दिलेलं आहे. सोबतच काही प्रतिमा असतील, काही पुतळे असतील, वेगवेगळं वैचारिक साहित्य असेल, याचीसुद्धा आपण वेगवेगळे स्टॉल निर्माण केलेले आहे. यावर्षीचं एक विशेष म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं कृषी दालन आणि शैक्षणिक दालन हे सुद्धा यावर्षी असणार आहे, कारण वेगवेगळ्या कृषी कंपन्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी यावर्षी सहभागी झालेल्या आहेत. अशा पद्धतीची निर्मिती आपण केलेली आहे आणि हा सोहळा लाखोंच्या संख्येने आपण तुम्हा आपल्या सर्वांच्या साक्षीने विनासायास नेहमीप्रमाणे पार पडेल एवढंच आपण सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ. दरवर्षीप्रमाणे राज्याचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री यांना निमंत्रण दिले जाते. यावर्षी निमंत्रणाचा त्यांनी स्वीकारही केला होता, परंतु सन्माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या महाराष्ट्रात त्याच दिवशी येत असल्यामुळे त्यांचं येण्याचं अनिश्चित झालेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.